Hello guys, welcome back my YouTube channel. तुमचं ashvinihanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ काढण्यासाठी मी आज साडी घातली होती. काय तर व्हिडिओचा एवढा नाद लागला ना मला, त्यातून बाहेर निघणं माझ्यासाठी तर खूपच मुश्किल आहे आता. तर मी आज साडी घातली, तर मी कशी दिसते या साडीवर? <laughs> तर दिसत आहे. तर मी ब्लाऊज वगैरे माझे स्वतःचे शिवते. तर कशी दिसत, कसं दिसत आहे, मी माझे ब्लाऊज वगैरे घरी शिवते. तर माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना मला एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला जर फॅन्सी ब्लाऊज शिवायचे असतील तर माझ्याकडे टाकू शकता. असे बरेच लोक आहेत माझ्या आजूबाजूला राहतात, ते मला चांगलंच ओळखतात, मी व्हिडिओ बनवते मनीषाने. तर त्या लोकांसाठी लांबचे कुठून ते येणार आहे. तर स्वयंपाक बनवायचा आहे, त्यांना आलेले आहेत, बाहेर गेले. कुकरची रिंग तुटली, कुकरची रिंग आणायला गेले. तर मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला साडी कशी दिसते, साडीवर मी छान दिसते का ड्रेसवर छान दिसते हे पण सांगा. तर हे आमचं घरातला आरसा आहे. मी याच्यामध्ये बघू बघू व्हिडिओ बनवते, कारण की माझा एक मोबाईल चांगला आहे, एक मोबाईल चांगला नाही. एक मोबाईल म्हणजे हे माझं रिअलमीचा मोबाईल चांगला आहे आणि ते दुसरा विवोचा आहे, त्याचा समोरचा कॅमेरा फुटलेला आहे. पण दोन्ही पण जुने झालेले आहेत, तरी पण मी त्याचा बॅक साईडचा चांगला असल्यामुळे असे व्हिडिओ काढते. हे माझे मिस्टर कधी घेऊन जातात, कधी नाही घेऊन जात. रमाई माता शिलवान, माझी रमाई माता गुणवान. रमाई माता शिलवान, माझी रमाई माता गुणवान. भोळ रहान संसार पान, नऊवारी लुगडं शोभते छान. रूपवंती अशी रूपवान, रूपवंती अशी रूपवान, माझी रमाई माता शिलवान. भोळ रहान संसार पान नऊ. रमाई वाणी कष्ट करावे, कुळाचे नाव जगात व्हावे. तर तुम्हाला माझ्या बाबूचं माझं गाणं आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईबर करा आमच्या चॅनलला. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Good night.
Jai Bhim. Bye, good night, sweet dream.